जिवंत उदाहरण आहे.
एकमेकाला कोणत्याही गोष्टीची अशी हे करत नाही की तू म्हटलं म्हणून हे काम करायचं नाही किंवा मी म्हटलं म्हणून याने काही म्हणायचं असं नसते. इवन आम्ही दोन पक्षाचे इथे आहोत, पण बाकीचे जे पक्ष विरोधी पक्षाचे बाहेरून आले तरी त्यांना तेवढाच सन्मान दिला जातो तेवढा आम्ही आमच्या पक्षाच्या लोकांना देतो. आमच्या पक्षाच्या लोकांना थोडा कमी दिला तरी चालेल,
म्हणजे विरोधी पक्ष असणं आवश्यकच आहे.
पण त्यांना सन्मान म्हणूनच ह्या गावामध्ये अशी हे आहे की विरोधी पक्ष
आवश्यक ही आवश्यक. म्हणजे काही चुकलं जर असेल तर त्याच्यात सुधारणा.
आता त्याच्यात आमचे तिन्ही पक्ष वरती एकच झाले. आता आपण तिन्ही पक्ष एकाच जागी बसायला लागला.
तुमच्या इथं आता निवडणूक झाली, बरोबर? निवडणुकीमध्ये मग तुमच्या इथं आता पैसा वाटप किंवा दारू वाटप गावात काही
नाही नाही, अजिबात नाही.
यावेळेस तर नाही झाला.
कोणी करायचा प्रयत्न केला तर?
इलेक्शनच्या दिवशी एकही माणूस दारू पेला नाही.
यावेळेस नाही झाला.
एकही माणूस दारू पेला नाही इलेक्शनच्या दिवशी.
आमच्या इथं बूथ प्रमाणे 5,000 रुपये आला तर काय होते?
एकही नाही.
दोन बुथासाठी 5,000 रुपये आले होते. ते अडीच अडीच हजार रुपये पेट्रोल घेऊन जाते, दोन दोन कॅना ठेवल्या तिथं काय होणार?
त्याच्यासाठी तुम्ही वर्षातून म्हणजे कोणाचं असं म्हणजे इन्कम आहे की कोणाचं?
नाही नाही नाही.
सगळेजण असे सारखे आहेत. आमचे जे वरिष्ठ आहेत तेही आमच्यावर थोडंसं वजन देऊनच राहिले. आम्ही जरी इथे काही काम करत असलो तर ते आम्हाला सांगतात आम्ही किंवा आम्ही त्याला सांगतो की आम्ही हे काम करून राहिलो बा, त्याच्यानं मग आम्हाला त्रास होत नाही. आम्ही त्याला सांगतो ना, आमचे जे वरिष्ठ आहेत म्हणजे आमच्या बॉड्या चालवणारे लोक असतात ना, आता तुम्ही हे बाबाजी तर जर एखादा ना तुमचं नाव दिलं समजा, तुम्ही आम्हाला तर त्याची विचार लागते. असं आहे आमची पद्धत अजूनही.
चांगली गोष्ट आहे.